नमस्कार, मी उमेश कुलकर्णी, Yuvakranti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि नांदेड शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही स्वतंत्र लढती आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभाग क्रमांक 2 उमेदवार यांची रॅली निघालेली आहे. आपल्यासोबत स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आहेत. दादा, कसा प्रतिसाद आहे? कसा प्रतिसाद आहे?
प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेनेचे आमचे उमेदवार गजाननराव देशमुख यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी आमचे महानगर प्रमुख, दुसरे उमेदवार, सर्व मंडळी, शिवसेना हा पक्ष कार्यकर्त्याचा आहे आणि शिवसेनेमध्ये गजानन देशमुख हा निष्ठावंत आणि जुना जाणता शिवसेनेला.
अशोकराव चव्हाणांच्या हातात सत्ता देणार आहे, सत्ता होती, आता भाजपला द्या म्हणतात.
ज्या अशोकराव चव्हाणांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद 2 वेळेस भूषिल्यानंतर त्यांना नांदेडसाठी काही करता आलं नाही, ते अशोकराव 70 वर्ष काँग्रेसचं रात्रंदिवस खाऊन आता भाजपमध्ये जाऊन काय करणार आहेत? मी नांदेड महापालिकेचा माजी विरोधी पक्षनेता धोंडू पाटील आहे, 1900 शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. अशोकराव हा विषय संपलेला आहे.
बरं, अशोकराव चव्हाण म्हणतायत की रोज खा मटण आणि कमळावर दाबा बटन, आणि म्हणतात इलेक्शनमध्ये पार्ट्या वगैरे सुरू राहतात, त्याचं काही नाही एवढं.
मी ऐकलं नाही बरोबर, तुम्ही काय ना
अशोक चव्हाणांचं स्टेटमेंट आहे, रोज खा मटण आणि कमळावर दाबा बटन, खरं तर आणि पार्ट्या होतात राहतात म्हणतात, पार्ट्या होत राहतात.
अशी वेळ देवानं आणली त्यांच्यावर, आता जनता आणेल. यांनी असं बोलण्याची वेळ परमेश्वरानं आणली, आता नांदेडची जनता द्यायला दाखवून. अशोकराव चव्हाण कोण्या लाईनीमध्ये आहेत भाजपमध्ये? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलेला माणूस आज कोण्या लाईनीत गिनतायचा, मोजायचं त्यांना? त्यांची फार वाईट असते, त्याला ईश्वरच सांभाळो.
बरं, हेमंत पाटलांनी एक स्टेटमेंट केलं होतं की अशोकराव चव्हाण मुक्त नांदेड करायचं आहे, पण चव्हाण साहेब म्हणतायत की मी नांदेडचा रहिवासी आहे, मी नांदेडमध्ये जन्मलो, नांदेडमध्येच मरणार.
हेमंत पाटलाच्या बोलण्याला तथ्य आहे, हेमंत पाटलाच्या बोलण्यांना तथ्य आहे.
बर,
जेव्हा ते युतीमधले दोघ जण नेते आहेत, सरकारमध्ये आहेत, ते झगडायले तर याच्यावरून समजून घ्या, बाकी मीडियावाले भाऊ आहेत.
बरं, माजी नगरसेवकाकडून असा दावा होतोय की शिवसेना उत्तरचे 8 नगरसेवक 14 तारखेला भाजपला पाठिंबा देतील आणि पळून जातील.
असं काही होणार नाही.
तुमचे नाही, शिवसेना उत्तर, शिवसेना उत्तर आमदार साहेबांचे.
त्यांच्याविषयी मी ना आपण बोलू नये. मी एक सिनियर कार्यकर्ता आहे, त्यांच्याविषयी बोलू नये. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशाल याच्याविषयी विचारा आणि अशोकरावविषयी काय विचारायचं ते विचारा.
आमदार साहेब म्हणतायत बालाजी कल्याणकर की महापौर शिवसेनेचा होईल.
कल्याणकरला लाटरी लागलेली आहे, आमच्या पुढचं ताट ओढून खाल्ले त्यांनी, लाटरी लागलेली आहे त्यांना. त्यांनी जेवढी लाटरी लागली त्याच्यात समाधान मानावं, जास्त बोलू नये.
बरं, इंदोर करायचं म्हणतायत, नांदेडचं इंदोर करायचं म्हणतायत.
काही करत नाहीत. नांदेडमध्ये किती कचरा आहे, अहो ड्रेनेज नाही, लाईट नाही, खूप व्यवस्था वाईट आहे. आमच्या गजानन देशमुखकड हा आमचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून हा सीट काढायला हा आमचा नवज्योत सिंधू प्रभाग क्रमांक 9 मधून आहे. आम्ही कार्यकर्त्याला तिकीट दिलेलं आहे. महानगर प्रमुख आमचे आणि सर्व पदाधिकाऱ्याचे मिळून कार्यकर्ते काम करणार आणि बाळासाहेबांनी कार्यकर्त्याचा मान केलेला आहे. हे सगळे जे मोठे झालेले आहेत हे त्यांच्याच झालेले आहेत. चलो ओके बाई.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि मी सध्या नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक 2मध्ये आहे. प्रभाग क्रमांक 2मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उमेदवाराच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. आपल्यासोबत शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख बबन बारसे आहेत. कसा प्रतिसाद आहे?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आताच वार्ड क्रमांक 2मध्ये पूर्ण नागरिकांच्या उत्साहाने आज या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे. त्या रॅलीला सर्व नागरिकांचा मनातून उत्साह आहे.
बरं, काय समस्या घेऊन आता मैदानात उतरलाय तुम्ही सगळं?
या वार्ड क्रमांक 2मधील जे रस्त्याच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, नालीच्या समस्या आहेत, सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या आहेत, हे समस्या घेऊन आमच्या ताई हे या वार्डामध्ये उमेदवारी घेऊन उभे आहेत. तर सर्व नागरिकांचा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना पाठिंबा आहे.
याच कॅनल रोडवर अशोक चव्हाणांनी एक स्टेटमेंट केलं होतं की रोज खा मटण आणि दाबा कमळाचं बटन, आणि काल म्हणाले की पार्ट्या इलेक्शनमध्ये चालूच असतात, काही नसते त्याचं.
आता त्यांचं कसं आहे, काँग्रेसमध्ये असताना मवाळ भावनेनं बोलायचे, आता ज्या हुकुमशहाप्रमाणे ते बोलत आहेत. लोकांना एका मटणाच्या प्लेटवर विकत घेण्याची भाषा करत आहेत. रोज खा मटण आणि कमळाचं दाबा बटन, लोक असं करणार नाहीत. त्यांचं मटण खाऊन मशालीचं बटन मात्र नक्कीच दाबणार आहेत, हे अशा लोकांच्या उत्साहातून दिसत आहे.
आमदार बालाजी कल्याणकर म्हणतात की शिवसेनेचा महापौर होणार आहे.
काय बालाजी का माणसं उमेदवार निवडून आले तर महापौर होईल ना, नाही तर कुठून होईल. बाळासाहेब देशमुखसारख्या प्रथम नगरसेवकाला हे वार्ड झाल्याच्या नंतर अशा उमेदवाराच्या उमेदवाऱ्या डावलता आणि नौख्यांना उमेदवाऱ्या देता. तुमचे उमेदवार निवडून आले तर महापौर बसल ना. आज परिस्थिती आज या वार्डामध्ये अशी आहे, वार्ड क्रमांक 2 शिंदे गटाची आज 4 नंबरला आहे. त्यामुळं त्यांचा कुठल्याही प्रकारचा महापौर वगैरे बसणार नाही. हे त्याचा बोलाचा भात आणि बोलाचीच कडी आहे.
हेमंत पाटील म्हणाले की अशोक चव्हाण मुक्त नांदेड करायचे, तर अशोक चव्हाण म्हणतात की मी नांदेडचा रहिवासी आहे, नांदेडमध्ये जन्मलो, नांदेडमध्येच मरणार आहे.
हेमंत पाटलांनी पहिलं आपल्या पक्षामध्ये जे आमदार आहेत, आमदारासंग जे गटबाजी आहेत, ज्या ठिकाणी उमेदवारी बी फॉर्म दिले आणि त्या ठिकाणी तुम्ही अपक्षाचा प्रचार करायला, अगोदर पक्षाचं बघा आणि पुन्हा अशोकराव चव्हाणावर बोला. पक्षच तुमचा तुम्हाला सांभाळता येत नाही तर दुसऱ्याच्या पक्षाची भाषा काय करता तुम्ही?
बरं, अशोक चव्हाण म्हणाले की भाजपा सिमेंट आहे आणि सिमेंटमध्ये जे विकासाच्या मध्ये येईल त्याला उखडण्याची भाषा करतायत, जे विकासाच्या मध्ये येईल.
काय सिमेंट आहे, 20-20% सिमेंट आहे ते. 20% अगोदर घेऊन नंतर कामं दिले तर पुन्हा सिमेंट आहे. बोगस सिमेंट टाकून रस्ते करायलेत ते. कशाचं सिमेंट आहे?
मला जे जे सोडून गेले ते बर्बाद झाले म्हणतात.
काय दादागिरीची भाषा आहे, म्हणजे सोडून कोणी जाऊ नये, कोणी गेलं म्हणजे त्याला आम्ही बरबाद करतो ही भाषा आहे. बरबाद झाले नाही, बरबाद करतो हे म्हणजे हुकुमशाही त्याच्या मनामध्ये आहे आणि हुकुमशाही करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याची हुकुमशाही हे मतदार तोडून टाकल्याशिवाय राहणार नाहीत, हे त्यांना 15 तारखेला दिसून येईल.
हेमंत पाटील यांनी इशारा दिला आमदार साहेबांना की माझे पोराचं सांगितलं घरात घुसून मारू शकतात, मी हिशोब चुकता करतो म्हणून नंतर.
त्याचं कामच ते आहे साहेब, पक्ष वाढू द्यायचं कामच नाही द्यायचं. कसं संपायचं, कानापेक्षा काठी मोठी नकोच म्हणते, मीच म्हणते, मीच पाहिजे म्हणते ते. अशा पद्धत आहे. त्याच्या पक्षाचा विषय आहे, आम्ही पक्षाविषयी त्याच्या बोलणार नाही, अंतर्गत विषय आहे त्याचा. पण या वार्डामध्ये जे आहे आमची देशमुखताई मशाल घेऊन उभी आहे, ते नक्कीच या ठिकाणी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही.
चिखलीकर म्हणतात चोराला चोर म्हणलं तर काय वाईट आहे,
आता बरोबर आहे, ते दोघं जे लेवल बरोबर आहे, ते एकमेकाला बोलायलेत, तर त्यांच्याविषयी आपण बोलू नये. आमच्या एवढंच आहे की या लोकांना हात जोडणे आणि मतदान मागणे हे आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची भावना आहे. आणि आम्ही हात पाया पडून मतदान मागत आहोत, असे कोणावर टीका टिप्पणी करून दादागिरीची भाषा करून आम्ही मतदान मागत नाही. आम्ही प्रेमाने लोकांना विनंती करून मतदान मागत आहोत.
लोकांना मटण खूप आवडलं वाटतंय म्हणतात पुन्हा अशोक चव्हाण.
हा, भाजपचं मटण आवडलं त्यांना, लोकांना आवडायला मटण खातील, पण लोक त्यांचं बटन दाबणार नाहीत, मशालीचंच बटन दाबणार आहेत, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
बरं, राष्ट्रवादी शिवसेनेची तिकडे युती, इकडे स्वतंत्र लढतायत.
तर काय काही कुठं काही करायले ते, कोण्या वार्डामध्ये युती आहे, कोण्या वार्डात युती नाही. इकडं म्हणतात आमच्या ह्याच्यासोबत युती आहे, तिथं तर म्हणतात आम्ही सत्तेमध्ये बसलो. इकडं अजितदादा देवेंद्र फडणवीसला शिवाय देते, देवेंद्र फडणवीस अजितदादाला शिवाय द्यायलेत.
देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याचे ते 70 कोटीचा घोटाळा पुन्हा बाहेर काढू. हे सगळा कार्यक्रम त्याचा चालू आहे. लोक का हुशार झालेत आता. एक इकडं म्हणतात आम्ही सत्तेमध्ये आहो आणि इकडं ते एकमेकाच्या विरोधात प्रचार करत फिरायलेत. कशाची सत्ता आहे त्याची? काही नाही. लोकांना भूलथापा देण्याचं काम या सत्तेतल्या लोकांचं आहे. तर सर्व मतदार बंधू भावांना आम्ही विनंती करतो की आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उमेदवार आहेत, मशाल घेऊन उभे आहेत, यांना 15 तारखेला प्रचंड मताने विजयी करावं अशी आम्ही विनंती करतो.
नक्कीच आपण पाहू शकतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उमेदवाराच्या प्रचारार्थ रॅलीचं आयोजन करण्यात आले आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळतो अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Nanded. हो.